Pramod Singh Mohan Singh Parmar, Angadiya courier सर्व्हिसेसचे मालक, अकोला येथून संगीता या खाजगी लक्झरी बसने हे अकोल्यावरून मुंबई 10 फेब्रुवारी रोजी येथे जात होते. दरम्यान प्रवास करीत असताना अज्ञात आरोपीने वडनेर येथे जेवणाकरिता फिर्यादी बस खाली उतरला असता त्यांनी गाडीमध्ये ठेवलेली 60 लाख रुपयांची पैशाची बॅग चोरून नेली होती. या प्रकरणी पोलिसांनी कलम 379 भारतीय दंडविधीचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. या प्रकरणी बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात या प्रकरणातील आरोपीचा शोध घेणे सुरू केला. या प्रकरणी पोलिसांनी 15 फेब्रुवारी रोजी गुन्ह्यातील आरोपी अजय मुकेश उपाध्याय, वय 22 वर्ष, राहणार ग्राम बैगंदा, तहसील धामनोद, जिल्हा धार, मध्य प्रदेश यास अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेल्या रकमेमधील 49 लाख रुपये नगदी रक्कम हस्तगत करण्यात आलेली असून नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पाटील, API Nagesh Jayle यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी मध्य प्रदेशात जाऊन ही कारवाई केली. या प्रकरणी आरोपी विरुद्ध नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर 111/24, कलम 379 भारतीय दंडविधीनुसार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून ऑफिस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 19 फेब्रुवारीपर्यंत सदर आरोपीला न्यायालयीन कस्टडीत पाठवले आहे. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
हा 2/24 रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे फिर्यादी प्रमोद सिंग मोहनसिंग परमार, राहणार राजस्थान, हा अंगडिया कुरिअर सर्व्हिसमध्ये आपला ड्युटी करीत असतो आणि त्याला खरेदी विक्रीच्या कामानिमित्त त्याने अकोला इथून 60 लाख रुपये एका बॅगमध्ये घेतले आणि संगीतम ट्रॅव्हल्सने तो मुंबईला रवाना झालेला होता. रात्री 10 वाजता विश्वगंगा हॉटेल वडनेर येथे जेवणासाठी फिर्यादी खाली उतरला असता लक्झरी संगीतम ट्रॅव्हल्समधून खाली उतरला तेव्हा अज्ञात आरोपितांनी त्याच्या बॅग जी 60 लाख कॅश ठेवली होती ती बॅग चोरी केलेली होती आणि आरोपी पळून गेले होते घटनास्थळून. आणि त्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध नंबर 111/24 कलम 379 भादवी अन्वये अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा API Nagesh Jayle हे करीत होते आणि जे आरोपीचं घटनास्थळी मिळालेले फोटोग्राफ, CCTV, त्यामुळे आरोपीची बॉडी लँग्वेज आणि आरोपी आम्हाला असं वाटत होतं खबर माहितीनुसार की तो MP मधील धार जिल्ह्यातील असावा, म्हणून आम्ही तिथे पार्टी त्याच दिवशी रवाना केली होती घटना रवाने. आणि API Jayle sir, त्यांच्यासोबत NPC Rajput, police constable Bhojane आणि पोलीस कॉन्स्टेबल विनायक मानकर हे धार जिल्ह्यामध्ये बैलगदा या गावी गेले आणि तिथे आरोपी अजय मुकेश उपाध्याय, वय 22 वर्ष, याला अटक केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये आणि गुन्ह्यामध्ये 49 लाख रुपये नगदी कॅश जप्त केलेली आहे. जे 60 लाखामधून 49 लाख मिळालेले आहे. गुन्ह्यामध्ये अजून एक दोन आरोपी फरार आहे, त्यांना अटक करून त्यांच्याकडून उर्वरित रक्कम ही अजून जप्त करणे बाकी आहे. सदर तपासमध्ये आरोपीला अटक केलेला आहे आणि आज कोर्टाकडून PCR घेऊन पुन्हा आरोपीचा शोध घेणं चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Nagesh Jayle, police station Nandura हे करीत आहे. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने सर, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली API Nagesh जायले हे करीत आहेत.
सर, आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
आरोपी अजून वाढण्याची शक्यता आहे आणि आरोपी MP मध्ये दुर्गम जंगल भागामधले राहतात, त्यामुळे आरोपींना पोलीसची गाडी, पोलीस दिसले, नवीन माणूस गावात दिसला गाव पळून जातो, म्हणून आरोपी पळण्यात यशस्वी झालेला आहे. पण तरी गुन्हा घडल्यापासून 8 दिवस कंटिन्यू पोलीस पथक हे त्या गावी थांबून होतं. वेश बदलाव परिधान करून, वेगवेगळे वेश बदलाव करून आरोपीची माहिती घेत होतं आणि आता पुन्हा इतर आरोपीचा सुद्धा आम्ही लवकरच शोध घेऊन उर्वरित मालमत्ता रक्कम करण्याची, जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे.